का?
satara gazette चा त्यांनी विषय काढलेला आहे.
हा,
सातारा गॅझेटमुळे पश्चिम महाराष्ट्रातील जो मराठा आहे तो कुणबीमध्ये येईल असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी सुद्धा सरकारनं वेळ घेतला पाहिजे असं एक नवी मागणी आता पुढे आलेली आहे.
अरे सगळेच गॅझेटियर्स आहेत काय, बॉम्बे गॅझेटियर सुद्धा आहे, सातारा आहे, ह्याव आहे, तेव आहे, सगळ्या देशाचे गॅझेटियर्स आहेत. आणि मग त्याच्यामध्ये कोणतरी कुणबी असणारच आहे, मराठा असणारच आहे, ते त्यांना सगळ्यांनाच लागू करा. त्यांच्या एवढा अभ्यास काय आमच्याकडे नाही बाबा सगळ्या याच्यात.
जरांगेंच्या मंचावरती सगळे राजकीय नेते येत आहेत, परंतु एकीकडे Eknath Shinde असतील किंवा ajit pawar असतील यांच्यावरती जरांगे थेट टीका न करता फक्त Fadnavis आंना मुख्यमंत्री म्हणून टार्गेट केलं जात आहे आणि कुठेतरी सामाजिक तेढ सुद्धा यातनं निर्माण होतीये.
मला तुमचा प्रश्न समजला नाही. दोन प्रश्नाचे एकदम गल्लत झाल्यामुळे माझा गोंधळ उडतो आहे.
दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं नाव न घेता केवळ Fadnavis आंवरती, मुख्यमंत्र्यांवरती टीका केली जाते.
त्यांना विचारायला पाहिजे ना तो प्रश्न. तो प्रश्न माझा नाही ना, ते टीका ते करतात, मी नाही करत आहे ना. आणि कुणी जायचं काय जायचं हे शेवटी मुख्यमंत्री ठरवत असतात. अगोदर जे काही हे shinde committee नेमलेली आहे, shinde committee नेमलेली आहे, त्यांचा काय अभ्यास. आणि ते सगळे जजेस आहेत ना रिटायर्ड, आणि प्रधान सचिव आहे त्याच्याबरोबर, त्याच्यानंतर आहे ना ते स्टेप बाय स्टेप.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटलात, ज्यावेळेला हे सगळे पेपर्स दाखवले त्यावेळेला त्यांनी तुम्हाला नेमकं काय आश्वस्त केलं?
कुणबी
तर त्यांनी हे सांगितलं की तुमचं म्हणणं जे आहे ओबीसीला धक्का लावणार नाही, आम्ही ओबीसीला अजिबात धक्का लावणार नाही.
प्रमाणपत्रावरनं राज्य सरकार GR काढण्याची तयारीत आहे आणि त्यामध्ये त्याचा अनुषंग असा आहे की गाव पातळीवरती scrutiny committee बनवून तशा पद्धतीनं सुलभता येण्यासाठी म्हणून ती सगळी त्या बाबतीत GR काढला जाणार. त्याच्या बाबतीत तुम्हाला काही माहिती आहे का? किंवा
मला काही माहिती नाही आहे. माझं काय म्हणणं आहे की आतापर्यंत शिंदे समितीने काम केलंच ना, तिकडे गेले, तेलंगणाला गेले, इकडे गेले, तिकडे गेले, अभ्यास केलेला आहे. तसं काही आणखीन अभ्यास करायचा आणखीन करा, परंतु तुम्ही म्हणाल सर्रास मराठवाडा आणि सर्रास पश्चिम महाराष्ट्र आणि सर्रास मुंबई प्रांत, हे काही शक्य नाही, याला विरोध होणार.
तुम्ही आंदोलनाची घोषणा करताय, तुम्ही कधीपासून आंदोलन सुरू होईल? कारण की ऑलरेडी
मी आंदोलन आमचं सुरू झालं, पण आंदोलन म्हणजे तुमच्या इथेच येऊन अशा प्रकारचा गोंधळ घालणं म्हणजे आंदोलन आहे का? आम्ही गावात आंदोलन सुरू केलेलं आहे.
तालुक्यात जिल्ह्यात रॅली, उपोषण.
आम्ही तालुक्यात, जिल्हा परिषद, जिल्ह्यामध्ये तिथे आता उद्यापासून आम्ही जे आहेत कलेक्टर कचेरीवर जाणार आहोत, त्यांना देणार आहोत आमचं निवेदन. काय म्हणतात ते, काही लोक जे आहेत उपोषणाला बसणार आहेत आणि हे सगळं हे करून सगळ्या महाराष्ट्रामध्ये. त्याच्यानंतर आम्हाला जर पुढे असं वाटलं की हे जे आहेत काही गोष्टी आमच्या विरुद्ध जाणून बुजून सरकारनं जर गेलेल्या आहेत किंवा आमच्यावर अन्याय झालेला आहे, तर हे थोडंसं गणपती आणि गेल्यानंतर, आणि आज जसं कोर्टाने सुद्धा विचारलं की त्या काय आझाद मैदानामध्ये पाणी आहे बसायला. त्यांनी सांगितलं पाऊस होता, तुम्हाला माहिती होतं, मग कसे काय आला तुम्ही पाण्यामध्ये? तर हे सगळं तोपर्यंत निपटू द्या, मग बघू, येऊ आम्ही.
सरकार सर्व पर्यायांची चाचपणी करते आहे. 2 दिवस झाले तर मराठा मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक होते आहे. जरांगे मागे हटायला तयार नाहीत. मग याची